नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. आपण आज जीवनशैलीतील आनंदी हॉर्मोन्स वाढवू शकणाऱ्या काही घटक आणि क्रियांची माहिती घेऊयात. ऑफिसचे दडपण, घरातील काम आणि इतर अनेक जबाबदाऱ्यांमुळे झालेल्या आपल्या व्यस्त जीवनात आनंदी आणि मानसिकदृष्ट्या शांत राहणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण हा ताण आपल्या शरीरात अनेक समस्या निर्माण करू शकतो. म्हणूनच आपली आंतरिक मनाची शांती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात ठेवले पाहिजे. या आनंद आणि शांतीसाठी आपल्याला हॅपी हॉर्मोन्सची गरज असते. आपल्या शरीरात चार प्रकारचे हॅपी हार्मोन्स असतात. यामध्ये dopamine, oxytocin, serotonin आणि एंडॉर्फिन यांचा समावेश असतो. त्यांचा मानसिक आरोग्यावर लगेच परिणाम होतो. जर शरीरात या हॉर्मोन्सची कमतरता असेल तर व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहते. हॅपी हार्मोन्स वाढवण्यासाठी तुम्ही काही उपाय अवलंब करू शकता. serotonin, dopamine, एंडोर्फिन आणि oxytocin यासारखे संप्रेरक आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवतात आणि म्हणून त्यांना आनंदी संप्रेरक असेही म्हणतात. आपण आज जीवनशैलीतील आनंदी हॉर्मोन्स वाढवू शकणाऱ्या काही घटक आणि क्रियांची माहिती घेऊयात. नैसर्गिक पदार्थाचे करा सेवन. जर आपल्याला आपल्या शरीरामध्ये हॅपी हार्मोन्स वाढवायचे असतील तर जास्तीत जास्त नैसर्गिक पदार्थाचे सेवन केले पाहिजे. विशेषतः व्हिटॅमिन बीचा आहारात समावेश करावा. ब जीवनसत्व, मॅग्नेशियम आणि लोह शरीरात हे serotonin तयार करण्यास मदत करतात.
व्हिटॅमिन डीसाठी सॅल्मन, मासा, शेंगदाणे, पालक तसेच ॲव्होकॅडो आणि लोह मिळावे यासाठी पालेभाज्या, डाळी, चणे, भोपळ्यांच्या बिया, काजू याचे सेवन करावे. उपवास करा. उपवास हे किती करावे हे आपण स्वतः आपल्या शारीरिक क्षमतेनुसार ठरवावे. ते जास्त प्रमाणात देखील करू नये. उपवास केल्यानेही मूड बूस्ट करता येतो. संशोधनातून असे दिसून आले आहे की उपवासामुळे मूड सुधारतो. यामुळे चिंता, थकवा आणि नैराश्य कमी होण्यास मदत होते. एंडोर्फिन हॉर्मोन्सची पातळी पन्नास टक्के पर्यंत वाढवता येते. सूर्यप्रकाश घ्या. अत्यंत महत्त्वाचं. सूर्यप्रकाश आपल्या शरीरात serotonin हॉर्मोन्स वाढवण्यास मदत करतो. या हॉर्मोन्सच्या मदतीने तुम्ही तुमचा मूड वाढवू शकता. याशिवाय व्हिटॅमिन डीची कमतरता देखील पूर्ण होऊ शकते. व्हिटॅमिन डी हे आपल्याला सूर्याच्या किरणांपासून मिळते. तुमचा मूड वारंवार खराब होत असेल तर जास्त वेळ नाही, पण कमीत कमी पाच मिनिटे तरी सूर्यप्रकाशात जाण्याचा प्रयत्न करा. आजच्या धावपळीच्या जीवनात हे अशक्य आहे, कारण की सूर्यप्रकाश जेव्हा असतो तेव्हा आपण बाहेरच्या वातावरणामध्ये नसतो. तरी देखील पाच मिनिटे का होईना तुम्हाला तो वेळ काढून सूर्यप्रकाश घ्यायचा आहे. व्यायाम करा. अत्यंत महत्त्वाचं. तुम्हाला तुमचा मूड चांगला करायचा असेल आणि हॅपी हार्मोन्स वाढवायचे असतील तर नियमित व्यायाम करा. खरं तर ड्यूक युनिव्हर्सिटीमध्ये केलेल्या अभ्यासानुसार अँटी डिप्रेसंट औषधे घेणाऱ्या पुरुष आणि स्त्रिया सलग चार महिने ॲरोबिक्स केल्यावर त्यांच्या मूडमध्ये खूप चांगली सुधारणा दिसून आली. खरं तर व्यायामाद्वारे टेलोमेरेज संरक्षित केले जाऊ शकते. नियमित सायकल चालवणे, ब्रिस्क वॉक करणे किंवा इतर पद्धतीने व्यायामाचा तुमच्या दिनक्रमात समावेश करण्याचा प्रयत्न करा. तसेच व्यायाम केल्यानंतर एंडोर्फिन हॉर्मोन शरीरात सोडला जातो, ज्यामुळे आनंदी हॉर्मोन्सची पातळी वाढते.
कोणत्याही प्रकारचा व्यायामामुळे हृदयाची गती वाढते. ती तुमच्या शरीरात आणि मनाला सकारात्मक भावना निर्माण करते, कारण शारीरिक क्रियेमुळे एंडोर्फिनची निर्मिती वाढते. शरीरात तणाव किंवा वेदना निर्माण झाल्यावर एंडोर्फिन हे हॉर्मोन्स स्रवते. हे हॉर्मोन्स तणाव आणि वेदना कमी करून तुम्हाला बरे वाटण्यास मदत करतात. दररोज अर्धा तास नियमित व्यायाम केल्याने आनंदी मूडमध्ये राहाल. हायकिंग, सायकलिंग, वेगवान चालणे किंवा फुटबॉल किंवा क्रिकेट यासारखे खेळ खेळता येईल. एकट्याने व्यायाम करण्यापेक्षा समूहाने केलेल्या व्यायामामुळे एंडोर्फिन अधिक निर्माण होते. मेडिटेशन करा. मेडिटेशन करूनही मन आणि मन शांत राहते. यामुळे तुम्हाला आराम वाटतो. त्यासोबत मेंदू चांगले काम करू लागतो. यामुळे serotonin ची पातळी वाढते आणि तुम्हाला यातून आनंदी वाटते. असेही वाढू शकता तुम्ही happy hormones. जे लोक तुम्हाला हसवतात आणि ज्यांच्यासोबत आनंदी वाटतं अशा लोकांसोबत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही हसता तेव्हा एंडोर्फिन संप्रेरक वेगाने बाहेर पडतात. जर तुम्हाला हवे असेल तर तुमच्या आवडीचे पदार्थ खा. तुमच्या आवडीची कामं करा. एखादा छंद जोपासा. चांगली झोप घ्या. यामुळे तुमचे आनंदी हॉर्मोन्स वाढू शकतात. निसर्गात वेळ घालवा. जुन्या काळात अन्न गोळा करण्यासाठी, पाणी आणण्यासाठी, प्राण्यांना सांभाळण्यासाठी लोक बराच वेळ घराबाहेर घालवायचे. निसर्ग मातेच्या संपर्कात मानव जगत होता. ताज्या नैसर्गिक हवेत श्वास घेतल्याने तुमच्या मेंदूतील ऑक्सिजनची पातळी वाढते आणि serotonin वाढते, जो तुमचा मूड बदलतो. दररोज किमान पंधरा मिनिटे निसर्गाच्या सहवासात घालवण्याचा प्रयत्न करा आणि ताजी हवा आणि सूर्यप्रकाश घ्या. तुम्हाला त्याच त्या शेजारच्या लहान उद्यानात जाण्याचा कंटाळा आला असेल तर आठवड्याच्या शेवटी सुट्टी घ्या आणि टेकड्या किंवा समुद्रकिनाऱ्याकडे जा.
दयाळूपणा दाखवा आणि कृतज्ञ व्हा. इतरांप्रती दयाळूपणा दाखवल्याने शरीराला oxytocin सोडण्यास प्रवृत्त करते. ते तणाव कमी करणारे संप्रेरक आहे. या संप्रेरकाला कधीकधी प्रेम संप्रेरक देखील म्हटले जाते, कारण ते शारीरिक स्नेह, विश्वास, बंधन आणि सहानुभूतीच्या जवळकीमुळे वाढते. त्याचप्रमाणे आपण कृतज्ञता व्यक्त करतो तेव्हा मेंदू dopamine आणि serotonin सोडतो. या दोन महत्त्वाच्या न्यूरोट्रान्समीटरमुळे आपल्याला लगेच बरे वाटते आणि उत्साह निर्माण होतो. हसणे अत्यंत महत्त्वाचं आणि सर्वांना आवडणारं. हसणे dopamine आणि एंडोर्फिनची स्तर वाढवते. कोणत्याही तणाव आणि चिंतापासून मुक्त होण्यासाठी त्वरित मूड बदलला जातो. तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत चांगल्या विनोदाच्या क्षणांचा आनंद घेतल्याने oxytocin ची पातळी वाढते. oxytocin हायपोथॅलेमसमध्ये तयार होते आणि पिट्युटरी ग्रंथीद्वारे रक्तप्रवाहात सोडले जाते. तुम्ही उजव्या हाताचे असाल तर डाव्या हाताने बॅडमिंटन खेळा. ही साधी क्रिया देखील हशा वाढवते. बरं, हसण्याने तुमच्या समस्या सुटणार नाहीत, परंतु त्यामुळे तुमचे जीवन नक्कीच बदलेल. ध्यान करा. झोप आणि एकाग्रता सुधारण्यापासून ते चिंता कमी करण्यापर्यंत ध्यानाचे अनेक फायदे आहेत. नियमितपणे ध्यानाचा सराव करतात ते प्रत्येक बैठकीनंतर स्वतःला शांतता आणि शांततेच्या जागेत शोधतात. हे त्यांच्या प्रणालीमध्ये dopamine, serotonin, मेलाटोनिन आणि एंडोर्फिन सारख्या हॉर्मोन्स आणि न्यूरोट्रान्समीटरच्या वाढीमुळे आहे. आरामदायी ठिकाणी शांतपणे बसणे हे साधे ध्यान तंत्र आहे. सर्व सकारात्मक आणि नकारात्मक विचार येऊ द्या आणि निरीक्षण करा. श्वासाकडे लक्ष द्या आणि हळूहळू त्याचे प्रमाण वाढवा. तुमच्या आनंदी संप्रेरकांना नैसर्गिकरित्या चालना देण्यासाठी, आरोग्य सुधारण्यासाठी व्यायाम, निसर्गात वेळ घालवणे, दयाळू आणि कृतज्ञ असणे, हसणे आणि ध्यान करणे या पाच सोप्या क्रिया निवडा आणि तुमच्यामध्ये हॅपी हार्मोन्स क्रिएट करा. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.